पश्चिम बंगालमधील बॉम्बस्फोट प्रकरणातील फरार आरोपी अखेर गजाआड. राष्ट्रीय तपास यंत्रणा एनआयएच्या तपासात नाशिक शहरात मोठं यश. सदर आरोपी नाशिकमध्ये वेश आणि नाव बदलून राहत असल्याची माहिती मिळाल्यानंतर एनआयएचं कलकत्ता युनिट नाशिकमध्ये दाखल झालं. एनआयएच्या विनंतीनुसार नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या समन्वयाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1नं अतिशय कुशलपणे कारवाई सुरू केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पथकानं सातपूर एमआयडीसी परिसरात सलग 2 दिवस शोधमोहीम राबवली. अखेर आरोपीचा ठाव ठिकाणा मिळून त्याला अटक करण्यात आली आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राष्ट्रीय तपास यंत्रणा एनआयएकडून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या अधिकाऱ्यांच्या प्रशंसापत्र देऊन गौरवण्यात आलेलं आहे. सन्मानित अधिकारी व अंमलदार समावेश होता पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, police Rahul Palkhede, police Appa Panwal, police Ram Barde, police Vilas Charoskar, police Nitin Jagtap, police हवालदार नाझीम खान पठाण, पोलीस समाधान पवार. नाशिक पोलिसांच्या या धाडसी, वेळेवर आणि तितक्याच कौशल्यपूर्ण कामगिरीचा राष्ट्रीय पातळीवर गौरव झाला आहे.